नमस्कार शेतकरी बांधवांनो, कशा आहात सगळे? मजेत ना? सर्वप्रथम सगळ्यांना, सर्व शेतकरी मित्रांना माझ्या नमस्कार. शेतकरी मित्रांनो बघा, आज मी आपल्याला समोर घेऊन आलो आहे लाईव्ह कांदा बाजारभाव आपल्यासमोर घेऊन आलेलो आहे. शेतकरी बांधवांना बघा, पिंपळगाव वसमत आज तीस जुलै दोन हजार पंचवीस वार बुधवार. आज पिंपळगाव जे कांदा मार्केट आहे या ठिकाणी मित्रांनो आवक झालेली आहे चौदाशे चौदा हजार चारशे प्रति चारशे क्विंटल कांदा या ठिकाणी आवक आवक झालेली आहे. शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी किमान दर जो आहे तो तो चारशे पन्नास आहे, सर्वसाधारण तेराशे पंचवीस आहे आणि कमाल दर हा अठराशे एकाहत्तर आहे शेतकरी बांधवांनो. त्यानंतर पुढील सोलापूर जो मार्केट आहे त्या ठिकाणी कांद्याची जात जी आहे ती आहे लाल आहे आणि या ठिकाणी आवक झालेली आहे नऊ हजार दोनशे सात क्विंटल. याचं किमान दर आहे शंभर, सर्वसाधारण दर आहे एक हजार आणि कमाल दर आहे एकोणीसशे रुप एकोणीसशे पंचवीस रुपये. त्यानंतर शेतकरी बांधवांनो, गुलटेकडी बाजारभाव या ठिकाणी आवक झालेली आहे सात हजार बहा सात हजार बहात्तर आवक आलेली आहे सात हजार बहात्तर क्विंटल आणि त्यानंतर किमान दर आहे पाचशे, कमाल दर आहे सोळाशे रुपये आणि सर्वसाधारण आहे एक हजार पन्नास. अशा पद्धतीने हे जे आहे हे बाजारभाव आहे शेतकरी बांधवांनो. त्यानंतर त्या ठिकाणी नंतर जामखेड जो आहे त्या ठिकाणी जात जी आहे कांद्याची ती लोकल कांदा आलेला आहे. या ठिकाणी आवक जी आहे तीनशे अडुसष्ट क्विंटल आलेली आहे. त्या ठिकाणी किमान दर शंभर आहे, कमाल दर सतराशे आहे आणि सर्वसाधारण दर हा नऊशे रुपये आहे. तर शेतकरी बांधवांनो, आपल्या या चॅनलवरती जर आपण नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.